आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखभर हिऱ्याचे घातलेले दागिने पाहायचे असेल तर शंभर रुपयाचा आरसाच लागतो. म्हणूनच कोणालाही कमी लेखू नये. सांगण्याचं तात्पर्य इतकंच, माणसाच्या आयुष्यातही तसंच असतं. एखाद्या माणसाची किंमत सध्या त्याची त्याच्या कपड्यावरून, त्याच्या राहणीमानावरून करू नये, कारण त्याची किंमत वेळ आल्यावरच कळते त्याची किंमत किती आहे आणि तो किती किमतीवान आहे. बरोबर का नाही? बरोबर असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
Sri Swami Samarth. शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग सर्वांना. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला म्हणलं आजची सकाळ तुमच्यासोबत स्वामी महाराजांपासूनच क सुरुवात करूया. पूजा झालेली आहे आणि आज स्वयंपाकाची सुरुवात नंतर केलेली आहे, अगोदर पूजा केलेली आहे, कारण की आज मुलांना डब्बे नव्हते, त्यामुळं थोडंसं लेट केलेलं आहे. चला म्हणलं अगोदर आज पूजा करूया आणि त्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात करूया. झाडून झुडून वगैरे सगळं पारसं झालेलं आहे. प पारसं झाडून झाल्याच्या नंतरच मी स्वयंपाकाला लागते आणि पूजेला लागते. तर अगोदर पूजा करून घेतली, स्वयंपाक तर झालेला नव्हता. मग लगे हात मी स्वामी महाराजांना दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये स्वयंपाक झालेला नसतो आणि नैवेद्यासाठी काही नसतं, त्यावेळेस आपण साखर किंवा दूध साखरेचाही दाखवू शकतो. चला आज मस्त चमचमीत खारं वांगं करायचं आहे. कोणाकोणाला खारं वांगं आवडतं नक्की कमेंट करून सांगा. वांगे बघा चिरून ठेवलेले आहेत, पाच ते दहा मिनटं पाण्यामध्ये ठेवलेले होते. त्यामध्ये मीठ पण टाकू शकता. तर एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, त्यामध्ये हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि सात ते आठ लसण पाकळ्या त्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या आणि जिरेपूड टाकून वाटून घेतलेलं आहे, ती पेस्ट घातलेली आहे. एकदा अशा पद्धतीने खारवांग करून बघा, एकदम फिनिश होतं. मुलांच्या डब्यासाठी ही रेसिपी एकदम उत्तम आहे. आता हे वांगे चिरून घेतलेले आहेत, छान एकदम स्वच्छ झालेले आहेत वांगे. त्याच्यामध्ये हा मसाला जे केलेला आहे ते भरून घेणार आहे. छान असं ठासून भरायचा आहे मसाला बघा. चला तर मसाला भरून झालेला आहे. आता इकडं कढई गॅसवर ठेवायची आहे. लगे हात जे काही पसारा घेतलेला आहे साईडला ठेवते. मसाल्याचा डब्बा वगैरे ठेवून देत नाही, कारण मला आणखीन एक भाजी करायची आहे, ती पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज करणार आहे मी उडदाचं वरण आणि खारं वांगं. मुलांना खारं वांगं खूप आवडतं आणि तेल तेल वांगे होते छान कवळे कवळे. चला म्हणलं खारं वांगंच करूया. मग कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. एक ते दीड पळी तेल टाकलेलं आहे, थोडंसं तेल जास्ती टाकायचं आहे.
आणि त्यामध्ये थोडी हळद टाकलेली आहे, म्हणजे वांग्याला रंग छान येतो. आता ते वांगे मसाला भरलेले वांगे या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. छान असं खाली वरी पाच मिनटं परतून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर जे उरलेला मसाला आहे ना ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता ह्या खलबत्त्यामध्ये मी लसण आणि कोथिंबीर ते वाटलेली होती, त्यामध्येच थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि तेच पाणी वांग्याला घालणार आहे. आपल्याला जितके वांगे शिजतील ना तितकंच पाणी यामध्ये घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही, कारण मुलांच्या डब्यासाठी भाजी करायची आहे. आणि याला रस्सा वगैरे नसतो, सुक्कं वांगं असतं, खायला अप्रतिम लागतं बघा, नक्की एकदा करून बघा. आता वांग्याला पाणी टाकलेलं आहे आणि झाकून ठेवून मंद गॅसवर ठेवलेलं आहे. कणिक अगोदरच मळून ठेवत असते मी. स्वयंपाक करण्याची सुरुवात कणकेपासूनच करते, त्यानंतरच बाकीचं करते. तर कणिक छान भिजलेली आहे. लगेचच भाजी करताना गॅसवर तवा ठेवलेला आहे, तवा पण गरम झाला. आता मी पोळ्या टाकून घेते लगे हात. पोळ्या टाकून घेतल्या म्हणजे स्वयंपाकाची स्वयंपाकच होऊन जातो, कारण आपण भाज्या भात चलत फिरत करू शकतो, पण जास्त उभं राहण्याचं कारण, जास्त किचन ओट्यापाशी थांबण्याचं कारण आपलं पोळ्या असतं, पोळ्या आणि भाकरी. त्यामुळे अगोदर पोळ्या टाकून घेणार आहे, म्हणजे गरमागरम पोळी आणि भाजी खातात. तर कसेही पोळ्या करा तुम्ही, छान अशा टम्म फुगतात. पाहू शकता टम्म फुगलेल्या पोळ्या होत आहेत. गरमागरम सगळ्यांना आवडतात अशी भाजी आणि पोळ्या. आणि खारवांग तर आमच्या तर सगळ्यांना आवडतं. तवा मी अगोदरच ठेवला होता, तर तवा जास्त गरम झालेला आहे, तर पहिली पोळी जळाली. असे म्हणतात ना, पहिली पोळी अग्निदेवताला द्यावी, दुसरी पोळी गाईला द्यावी आणि तिसरी पोळी कुत्र्याला द्यावी आणि नंतर नैवेद्य असतो देवाला. बघा ते अग्निदेवताने त्यांनी त्यांची पोळी घेतलेली आहे, कारण ती जळालेली आहे. आता ती गाईला चारून टाकणार आहे. चला आता दुसऱ्या पोळ्या टाकून घेते लगेचच आणि नैवेद्य पण दाखवून घेते आणि त्यानंतर सगळेजण मग जेवण करतात. असंच गरम गरम सकाळी स्वयंपाक झालेला असतो आणि सगळेजण जेवण करतात. तर हे असं असतं सकाळच्या घाई गडबडीचं रुटीन. तर मी फारसं काम वगैरे जास्त करून दाखवत नाही, पण इथून पुढं तसेसुद्धा रुटीन दाखवणार आहे. मी घर क्लिनिंग कसं करते, फरशा कधी पुसते, झाडून कधी काढते. असे म्हणतात की आपण उठल्याबरोबर आपल्या आंघोळीच्या अगोदरच झाडून घर झाले पाहिजे. दुपारचं झाडून काही कामाचं नसतं. शास्त्रात सांगतात दुपारी झाडू नये, फरशी पुसू नये. आपण जेव्हा उठतो, बाहेरचं पारोसं झाडतो, तेव्हा एकदा आपण सगळं घरसुद्धा पारोसं झाडून काढलं पाहिजे. जी काही निगेटिव्ह एनर्जी असते घरामध्ये ती बाहेर निघून जाते. त्यामुळं झाडून आणि पुसणं म्हणजे फरशी पुसणं हे काम सकाळीच केलं पाहिजे, म्हणजे आपल्या आंघोळीच्या अगोदर. त्यानंतर आपण स्वच्छ आंघोळ करून देवपूजा आणि स्वयंपाक करायचा आहे. असे रुटीन जर ठेवले ना, खरंच घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण असतं आणि अखंड लक्ष्मी नांदते. असं तर जुने लोकंसुद्धा सांगतात, कारण जुने लोक ज ब्रह्ममुहूर्तावर उठून ही सगळे कामं करायची आणि ब्रह्ममुहूर्तावरच त्यांची देवपूजा वगैरे होती. पण सध्याचं रुटीन कसं झालेलं आहे, कोणी उशिरा उठतं, कोणी लवकर उठतं. चला तर खारं वांगंसुद्धा तयार झालेलं आहे. आता बघा उडदाचं वरण करायचं आहे. मस्त झणझणीत काळ्या मसाल्यात उडदाचं वरण करायचं आहे. डाळ शिजून घेतलेली आहे आणि डाळ छान गाळ शिजलेली आहे. आता इकडं कढई गॅसवर ठेवलेली आहे, तीच कढई मी धुवून घेतलेली आहे, म्हणजे भांडे कमी पडतात घासायला. तर त्याच कढईमध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तेल टाकलेलं आहे, जिरे घातलेले आहे, मोहरी घातलेली आहे आणि सात ते आठ लसण पाकळ्या वाटून घातलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये थोडंसं खोबरंसुद्धा वाटून घालू शकता, पण मी खूप गडबडीत होते त्यामुळं खोबरं घातलेलं नाही. थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि मगाशी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून बारीक चिरून ठेवली होती. दोन्ही भाज्यासाठी एकदाच तयारी करून ठेवत असते मी, जितका काही स्वयंपाक करायचा तितका, जेणेकरून घडी घडी कचरा होत नाही किचन ओट्यावर. तर आता हटून घेतलेली डाळ आहे, मसाला टाकलेला आहे, त्यामध्ये काळा मसाला, घरचं काळं तिखट टाकलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि जी डाळ शिजून घेतली होती ती टाकलेली आहे. हे वरणसुद्धा एकदा करून बघा, खरंच खूप भारी लागते. मला हे वरण भातासोबत खूप आवडतो. आता लगेचच मी भातसुद्धा घालून घेणार आहे, कारण मला भातासोबत खायला हे वरण खूप आवडतं. भाकरीसोबत आणि भातासोबत अप्रतिम लागतं. आता लगेचच कोथिंबीर टाकून घेते आणि पाच ते दहा मिनटं उकळी काढून घेते. आता राहिलेले आहेत कपडे धुवायचे. हे वरण वगैरे उकळूस तर मी काय करते, कपडे धुवून घेते आणि नंतर जेवायला घेते. सगळी कामं झाल्याशिवाय मी जेवण करीत नाही, कारण मग आळस येतो. त्यामुळं सगळी कामं करून घेते आणि नंतरच जेवण करते. हे बघा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता पाच ते दहा मिनटं उकळी करून घ्यायचं आहे. आजचं सकाळचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि आजच्या दोन रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढं चालून बघा वांगं फिनिश झालेलं आहे माझ्या जेवणापर्यंत. आणि मी अगदी दहा ते म्हणजे एक तासामध्येच दिव्यामध्ये फूल तयार झालेलं आहे, पाहू शकता. स्वामी प्रचिती. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. चला, एक पावणे एक झालेला आहे आणि मी माझं जेवायचं ताट तयार केलेलं आहे. पाहू शकता, खार वांग घेतलंय, भात घेतलंय गरमागरम आणि रात्रीची शिळी भाकरी आहे आणि किती नरम आहे बघू शकता. हे अशा पद्धतीने भाकरी करण्या केल्यानं नरम राहतात आणि गरमागरम. आणि माझ्यासाठी फक्त एक वांग राहिले, सगळं फिनिश झालं सगळं. आणि इकडं घेतलेलं आहे झणझणीत मस्त उर उडदाचं वरण. चला, कोणाकोणाला आवडतंय असं जेवण नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपला स्वयंपाक असा असते सिंपल. आणि तुम्हाला दाखवते वांग सगळं फिनिश झालं सगळं. असं जर खारं वांगं बनवलं ना, बोटं चाटून खातात आणि मुलंसुद्धा डब्यामध्ये आवडीने खातात. नक्की करून बघा, सिंपल रेसिपी आहे. आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा आणि लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.